जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी माननीय आमदार शहाजी बापू पाटील यांनी केली आपली भूमिका स्पष्ट. महायुती व सोबत येणाऱ्या सर्व घटकांना सोबत घेऊन जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणूक लढवणार माननीय आमदार शहाजी बापू पाटील. पालकमंत्र्यांचं वक्तव्य हे कशा प्रकारचे नव्हते, ते माझे अत्यंत जुने सहकारी आहेत, माजी आमदार शहाजी बापू पाटील. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद नगरपालिका निवडणुकीसाठी सांगोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी संपूर्णपणे पूर्वतयारी केली असून यामध्ये त्यांनी मागील निवडणुकीचा अनुभव सांगताना आता आम्ही सर्वजण एकत्र असून भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी एकत्र असून काही जणांचा माझ्याशी संपर्क सुरू असून आम्ही या सर्व निवडणुका महायुतीहून एकत्रपणे लढणार आहोत, असे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. 2 दिवस झाले सांगोल्यातील वातावरण थोडे गढूळ झाले असताना माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी या सर्व गोष्टींचा व स्वर्गीय आमदार गणपतराव आबा देशमुख यांच्या घरावर काही अज्ञात व्यक्तींकडून केलेल्या तोडफोडीबाबत जाहीर खुलासा केलाय. यावेळी त्यांनी येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीबाबत सविस्तर भाष्य केले आहे. काय म्हणाले शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील ते पाहूया.
नमस्कार. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शहाजीबापू पाटील हे आपले चर्चा करणार आहेत. आज आपण सुविधा चर्चा करूया. <clears throat> नमस्कार बापू. काल सांगोल्यामध्ये मोठा निषेध आंदोलन झालं. पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांच्याबाबत थोडं नाराजीचं सूर आपल्या सर्व गटात होतो. काल तुम्ही त्याचं स्पष्टीकरण पण दिलेलं आहे एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन, त्याबाबत काय सांगतात?
जयाभाऊ गोरे यांचं एक भावने किंवा त्यांना काहीतरी एखाद्या वेळेस समोरच्याला टोला मारायचं म्हणून मारलेलं ते विधान आहे, त्याला मी फार महत्त्व देत नाही. जयाभाऊ माझा जीवाभाऊ आहे. जयाभाऊला मी माझा मित्रसुद्धा म्हणू शकत नाही. जयाभाऊ हा माझा लहान भाऊ आहे, त्यामुळे तो विषय तिथं तो संपला. माझ्या दृष्टीने तो अजिबात महत्त्वाचा विषय नाही. आणि काल जो मोर्चा झाला आहे ती आता एक दारू बाटली बिटली कोणतरी फेकली असेल, ही चूकच.
संतप्त झाले.
भाई गणपतराव देशमुखांच्या घराकडं असं दगड दारू फेकणे ही चूकच 100%. आणि निषेध मोर्चा काढला ही बी ठीक आहे, एक प्रतिकात्मक, पण तो विषय तिथं संपलेला आहे. तो विषय एवढा मोठा गंभीर घ्यायचा नसतो. आज ज्या लोकांनी दारूची बाटली टाकली, हा जो समूह आहे पाठीमागे त्यांनी माझ्या गाड्या फोडल्या होत्या, माझ्या गाड्या काचा फोडल्या, माझ्या घरापुढं अनेक दंगा झाला, हा अनेक दंगा घातला, पण मी काही निषेध मोर्चा काढला नव्हता.
मध्यंतरी निवडणूक झाल्यावर झालं होतं. निवडणूक झाली.
हे तिथंच विसरून जायचं असतं, त्याचा एवढा अवडंबर करायची काही गरज नाही.
आज सोलापूर जिल्ह्यातील उद्या जवळजवळ आरक्षण जाहीर होतं आहे जिल्हा परिषद निवडणुकीबाबत व पंचायत समिती निवडणुकीबाबत. आगामी सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती गटाच्यासाठी शिवसेना पक्षाकडून कुठल्या पद्धतीने कशी मोर्चे बांधणी असणार आहे?
आम्ही सध्या Shiv Sena, Bharatiya Janata Party, Republican Party of India, शेतकरी संघटना, सदाभाऊ खोत अशा वेगवेगळ्या या ठिकाणी महायुतीत असलेले पक्ष घेऊन चाललो आहे. आणि उद्या निवडणुकीच्या दरम्यान यात अजून एखादा मित्र जर आम्हाला आमच्याबरोबर इलेक्शन करण्याची, निवडणूक करण्याची इच्छा व्यक्त केली, त्याला याबरोबर घेऊन ही निवडणूक शांततेत आणि कमीत कमी लोकांना त्रास झळ बसेल अशा पद्धतीने करणार.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.